महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
ठीक आहे, ठीक आहे. घ्या, नंबर द्या तुमचा.
नमस्ते, मी Rahul Patekar, S P S P sport shop. आज आम्ही या शॉपचं ओपनिंग केलेलं आहे. येथे कपडे वगैरे अ, स्वस्त स्वस्त व योग्य दरात मिळतील. नवीन व्यवसाय आम्ही आज चालू केलेला आहे.
मी एस पी एस पी स्पोर्टचा ओनर आहे. आमच्याकडे cricket bat, badminton, T shirt, shorts, tighty, swimming costume, स्केटिंगचं पूर्ण इक्विपमेंट भेटतील स्पोर्टचे. ॲड्रेस आहे अ, जयसिंगपुरा, युनिव्हर्सिटी रोड, अ, सं छत्रपती संभाजीनगर.
त्यानिमित्त तुम्ही ग्राहकांना काय आव्हान कराल?
ग्राहकांनी अ, जे बाहेर नॉन ब्रँड घेण्यापेक्षा ब्रँडकडे वळायला पाहिजे, हे मी सांगण्याचा प्रयत्न करेल त्यांना.
आज काय ऑफर वगैरे आहे का तुमच्याकडे?
सध्या टोटल याच्यावरती एक पंधरा टक्के डिस्काउंट याच्यावरती देत आहे.
हे किती दिवस राहील?
ही एक पुढचे एक चार ते पाच दिवस राहील.
नमस्कार, मी कृष्णा पाटील. आज आमचे मित्र सिद्धार्थ भाऊ पटेकर यांनी शॉपची ओपनिंग केली आहे. ह्यांच्याकडे स्पोर्ट्स रिलेटेड सगळं साहित्य योग्य दरात मिळतात. त्यामुळे प्रत्येकाला मी आव्हान करेल की प्रत्येकाने भेट द्यावी आणि एक प्रतिसाद द्यावा, कारण की खेड्यापाड्यातून येणारा व्यक्ती आणि त्यांनी छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी स्वतःचं एक अस्तित्व निर्माण केलंय आणि त्या अस्तित्वाला गरज आहे तुमच्या आश्वासनाची, पाठबळाची. तर सर्वांना नम्र विनंती राहील, प्रत्येकाने शॉपला भेट द्या. तर धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव हनुमान बेगडे. माझा भाऊ सिद्धार्थ पटेकर यांनी एस पी स्पोर्ट्स दुकान जयसिंगपुरा येथे ओपनिंग केलं आहे. आज- आजच ओपनिंग झालेलं आहे.
हा.
तर यामध्ये जे पोलीस भरतीचे, आर्मी भरतीचे मुलं समजा प्रॅक्टिस करते, त्यासाठी पूर्ण किट किट बन्यान, सँडो आणि बारमोडा वगैरे, स्विमिंगचे किट सर्व, म्हणजे ब्रँडेड कंपनीचे न्यू शूज, हे ते सगळं, गोळा जे करण्यासाठी गोळा जे लागतो गोळा, ते सगळं साहित्य इथं मिळेल. आणि पोलीस भरतीच्या मुलांना एवढंच आवाहन करतो की एस पी स्पोर्टला एकदा अवश्य भेट द्या.
पंच्याण्णव पंच्याण्णव चौऱ्याहत्तर चौदा ब्याण्णव.